मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षकांसाठी एक मोठी बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आणली आणि ती आहे की कोर्टाच्या निर्णयानंतर गोंधळ, टीईटी सक्ती रोखण्यासाठी राज्य सरकारची धडपड. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, टीईटी उत्तीर्ण होणे अनिवार्य असल्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला राज्यभरातून विरोध होत आहे. हा विरोध लक्षात घेत याबाबत राज्य सरकारने केंद्रीय शिक्षण मंत्रालय व राष्ट्रीय तंत्र शिक्षण परिषदेला टीईटी सक्तीविरोधात पत्रव्यवहार केला आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या एका निकालात जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद तसेच अनुदानित, अंशतः अनुदानित आणि विनाअनुदानित शाळांमधील शिक्षकांना टीईटी अनिवार्य होणे बंधनकारक करण्यात आले आहे. या निर्णयाविरोधात अनेक शिक्षक संघटनांनी न्यायालयात फेरविचार याचिका दाखल केली आहे. याबाबत या संघटनांनी राज्य सरकारशी संपर्क साधून न्यायालयात याचिका दाखल करण्याची मागणी केली होती, परंतु राज्य सरकारने फेरविचार याचिका दाखल न करता यासाठी कायद्यात बदल करणे गरजेचे असल्याचे मत व्यक्त केले. यामुळे याबाबत राज्य सरकारने केंद्रीय शिक्षण मंत्रालय व राष्ट्रीय तंत्र शिक्षण परिषदेकडे पत्रव्यवहार केल्याची माहिती पुढे आलेली आहे. निवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या शिक्षकांसह संघटनांनी सर्वोच्च न्यायालयात राज्य सरकारने फेरविचार याचिका दाखल करावी अशी मागणी केली होती, परंतु न्यायालय ही याचिका फेटाळण्याची शक्यता असल्याने राज्य सरकारने सांगितले. त्यामुळे ही याचिका दाखल न करता पत्रव्यवहार केल्याची माहिती पुढे आली आहे. राज्यभरात तेवीस नोव्हेंबरला टीईटी होणार आहे. परीक्षा देण्याबाबत संभ्रम. मित्रांनो, टीईटी सक्तीच्या निर्णयाचा परिणाम राज्यातील दीड लाख शिक्षकांवर होणार असून त्यांना ही परीक्षा द्यावी लागणार आहे. यातील अनेक शिक्षक निवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत. पुढील दोन तीन वर्षात ते निवृत्त होणार असल्यामुळे ही परीक्षा का द्यायची असा प्रश्नही या शिक्षकांमधून उपस्थित होत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या टीईटी सक्तीच्या निर्णयाला राज्यभरातून विरोध होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने केंद्रीय शिक्षण मंत्रालय आणि राष्ट्रीय तंत्र शिक्षण परिषदेला पत्रव्यवहार केला आहे. निवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या दीड लाख शिक्षकांवर या निर्णयाचा परिणाम होणार असून परीक्षा देण्याबाबत संभ्रम आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.